Dharmdand News twenty four by seven, सदैव सत्यासोबत. वाचाल तर वाचाल! नंदुरबार जिल्हा ग्रंथोत्सवास उत्स्फूर्त सुरुवात. आज कन्यादान मंगल कार्यालय, नंदुरबार इथं दोन दिवसीय जिल्हा ग्रंथोत्सव सुरू झाला. या ग्रंथोत्सवाचं उद्घाटन अप्पर जिल्हाधिकारी धनंजय गोगटे यांच्या हस्ते दीप प्रज्वलनानं पार पडले. उद्घाटन प्रसंगी बोलताना गोगटे सर म्हणाले, ग्रंथ माणसाला अनुभव संपन्न करतात. शिक्षण आपल्याला सुशिक्षित करतं, पण सजग आणि संवेदनशील माणूस घडवतो तो ग्रंथाचाच सहवास. आजच्या मोबाईल युगात वाचन संस्कृतीचा प्रसार होणं अत्यंत गरजेचं असल्याचं त्यांनी नमूद केलं. कुणी बाबा कदम वाचा, कुणी इंद्रजित सावंत, पण वाचत रहा, असा दिलेला सल्ला त्यांचा उपस्थितांना प्रेरणा देणारा ठरला. या कार्यक्रमात ज्येष्ठ साहित्यिक निंबाजीराव बागुल, प्राध्यापक उमेश शिंदे, प्रवीण पाटील, ग्रंथपाल महासंघ, धरमसिंग वळवी, जिल्हा ग्रंथालय अधिकारी व अन्य मान्यवरांची उपस्थिती लाभली. बागुल सरांनी सांगितले, ग्रंथोत्सव ही गर्दीची नव्हे, दर्दीची गोष्ट आहे. वाचन संस्कृती टिकवण्यासाठी अशा उपक्रमांची नितांत गरज असल्याचं त्यांनी अधोरेखित केले. या ग्रंथोत्सवास पुस्तकाचं प्रदर्शन व विक्री सुद्धा सुरू आहे. ग्रं उत्तमोत्तम ग्रंथ सहज उपलब्ध आहे. नव्या पिढीनं या संधीचा लाभ घ्यावा, अशा वाचनाची गोडी जोपासावी, हेच या उपक्रमाचं उद्दिष्ट आहे. वाचन संस्कृती जपण्यासाठी एक पाऊल पुढे टाका, ग्रंथोत्सवाला जरूर भेट द्या.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.